आपल्या पिकामध्ये पोटॅशची कमतरता भरून काढण्यासाठी शेतकरी त्याच्या शेतामध्ये वेगवेगळ्या प्रकारचा पोटॅश टाकत असतात. मित्रांनो, वेगवेगळ्या प्रकारचे पोटॅश मार्केटमध्ये येत असल्यामुळं शेतकऱ्याला नेमका कोणता पोटॅश वापरायला पाहिजेत याबद्दलचा संभ्रम आहे. जवळपास 70% पोटॅश हा रशिया आणि कॅनडा यासारख्या देशातून इम्पोर्ट केला जातो, त्यामुळं या पोटॅशच्या किमती ह्या गगनाला भिडलेल्या आहेत. अशा अवस्थेमध्ये एकतर पोटॅशचा तुटवडा आणि त्यातल्या त्यात नवीन पोटॅश म्हणजे मार्केटमध्ये आणलेला आहे ज्याचं नाव आहे pdm potash. आता शेतकऱ्याला असा संभ्रम होतो की आपण नेमकं MOP घ्यायला पाहिजेत, SOP घ्यायला पाहिजेत का pdm potash घ्यायला पाहिजेत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला pdm potash काय आहे, त्यामध्ये पोटॅशचं प्रमाण किती आहे, तो आपल्या पिकासाठी योग्य आहे का अयोग्य आहे, किती प्रमाणात आपण पोटॅश वापरायला पाहिजेत का वापरायलाच नाही पाहिजेत, त्याचबरोबर तो पोटॅश वापरल्याने आपल्या पिकाला काय फायदा होतो आणि काय नुकसान होते, त्याचबरोबर सावधानी कोणती बाळगायची, हा मुख्य टॉपिक आजच्या व्हिडिओचा आहे. मित्रांनो, या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला फ्रीमध्ये पोटॅश कसा उपलब्ध करायचा त्याबद्दल सांगणार आहे, त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता बघूया आपण pdm potash म्हणजे काय. बघा, PDMचा अर्थ होतो potassium derived from molasses. Molasses या शब्दाचा अर्थ होतो की मळी, म्हणजे ऊसापासून जी मळी बनवली जाते तिला मोलॅसिस असं म्हटलं जातं आणि या मळीपासून आपण नॅचरल स्वरूपाचा पोटॅश बनवत असतो. यामध्ये पोटॅशचं प्रमाण 14.5% आहे, म्हणजे 100 किलोला 14.5, तर 50 किलोला याचं प्रमाण 7.25 या प्रमाणात येतं. म्हणजे आपण जी बॅग आणतो त्यामध्ये आपल्याला फक्त 7.25% आपल्याला पोटॅश पाहायला मिळतो. pdm potash हा आपल्याला इम्पोर्ट करण्याची गरज नाही, कारण हा भारतामध्ये बनतो आणि भारतामध्ये बनत असल्यामुळं याची मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट ही 200 ते 300 रुपये आहे. पण मार्केटमध्ये हा जवळपास 1000-1200 रुपयाला विकला जातो. बऱ्याचशा कंपन्या, असं इफकोसारख्या कंपन्या ज्या की भारत सरकारच्या आधिपत्याखाली काम करतात, अशा कंपन्याकडे हा 600 रुपयापर्यंत आपल्याला पाहायला मिळतो. पण मित्रांनो, एक जर विचार केला तर हा नॅचरल स्वरूपाचा आहे, म्हणजे जर आपण MOP घेतला तर हा केमिकल स्वरूपातला आहे, त्यामुळं आपल्या जमिनीवर त्याचा विपरीत परिणाम होतो. पण हा नॅचरल स्वरूपाचा pdm potash असल्यामुळं यापासून आपल्या जमिनीला कुठल्याही प्रकारचा हानी होत नाही. त्याचबरोबर आपल्या जमिनीमधले जे बॅक्टेरिया आहेत, ह्या बॅक्टेरियाला बऱ्याच वेळेस असं होतं की आपण म्युरेट ऑफ पोटॅश जेव्हा वापरतो तेव्हा तो 20% पिकाला लागू होतो आणि 80% फिक्स होतो. पण हा नॅचरल स्वरूपाचा pdm potash असल्यामुळं हा जमिनीमध्ये फिक्स न होता हा जवळपास 50% लागू होतो आणि सगळ्यात महत्त्वाचं, फिक्सेशन न झाल्यामुळं जमीन भुसभुशीत राहते, जमीन कडक होत नाही. जनरली आपण MOP पोटॅशचा वापर जर जास्त केला तर आपल्या जमिनीवर कडक होण्याचा प्रादुर्भाव आपल्याला पाहायला मिळतो, म्हणजे जमीन कडक होते. पण नॅचरल स्वरूपाचा pdm potash हा आपली जमीन कडक करत नाही. त्याचबरोबर जीवाणूचा याच्यावर काहीच परिणाम पडत नाही. त्याचबरोबर जीवाणूला कन्वर्ट करण्यासाठी हा अतिशय सोपा आहे, त्यामुळं लवकर पिकाला लागू होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं की हा भारतीय असल्यामुळे भारतातला पैसा हा भारतातच राहतो, बाहेर जात नाही, म्हणजे परकीय चलनाला वाव मिळत नाही, म्हणजे आपलं चलन हे बाहेर देशामध्ये जात नाही. ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. त्यानंतर जर हा पोटॅश जर आपण वापरत राहिलो, जे ऊस उत्पादक शेतकरी आहेत यांना खूप मोठा फायदा होणार आहे, कारण यांच्या पिकाला सुद्धा भाव मिळणार आहे. त्यामुळं हा पोटॅश वापरणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर या पोटॅशमध्ये ऑर्गॅनिक कार्बनचं प्रमाण असतं, फॉस्फरसचं प्रमाण असतं, फेरस असतं, झिंक असतं, कॉपर असतं आणि मॅग्नेजसुद्धा यामध्ये उपलब्ध असतं. म्हणजे एक प्रकारचे सूक्ष्म अन्नद्रव्यसुद्धा या PDM पोटॅशमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. आता बघूया आपण की सावधानी काय बाळगायची. बघा, बऱ्याच वेळेस असं होतं की आपण pdm potash टाकल्यावर आपल्याला रिझल्ट मिळत नाही. का रिझल्ट मिळत नाही? कारण आपल्याला सवय असते एक बॅग, दोन बॅग, तीन बॅग टाकायची. आपण आपला हिशोब हा बॅगवर पकडतो. एक्झाम्पल घेऊया, जर तुम्ही MOPची एक बॅग घेतली तर MOPमध्ये एका बॅगमध्ये जवळपास 30% आपल्याला पोटॅश पाहायला मिळतो आणि तेच जर आपण pdm potash घेतला तर हा एका बॅगमध्ये फक्त 7.25% दिसतो. म्हणजे त्या तुलनेमध्ये 7 चोक 28 म्हणजे 4 पट आपल्याला पोटॅशची मात्रा कमी दिली जाते. का? कारण आपण सवय असते की एक बॅग पोटॅशची टाकायची, मग एकच बॅग पोटॅशची टाकायची, पण प्रमाण किती आपण बघत नाही. त्यामुळं या ठिकाणी शेतकऱ्याची थोडीशी दिशाभूल होते आणि पाहिजे तो प्रमाण जर आपल्याला समजा हळद घेतली, हळदीला आपल्याला 50% नत्र लागते, 50% स्फुरद लागते आणि 45% पालाश लागतो. मग जर आपल्याला 45% पालाश घ्यायचा असेल तर आपल्याला ह्या किती बॅग घ्याव्या लागतील यानुसार तुम्हाला कॅल्क्युलेशन करून पोटॅशची मात्रा घ्यावी लागेल. एक्झाम्पल घेऊया, जर आपण MOPची एक बॅग घेतली तर आपल्याला PDM पोटॅशच्या 4 बॅग घ्याव्या लागतात, म्हणजे 4 पट लागतो. आता आपण जर भावाचा विचार केला तर हे 600 रुपयाला जर झालं तर 6 चोक 2400 रुपये लागतात आणि इकडं 1700 रुपयाची बॅग होते. त्यामुळं हा थोडासा महाग पडतो, एवढंच त्याचा ड्रॉबॅक आहे. नाहीतर हा जमिनीसाठी, पिकासाठी आणि मानवी आरोग्यासाठी अतिशय उत्कृष्ट पोटॅश आहे. मित्रांनो, सरते शेवटी मी तुम्हाला सांगणार होतो की आपल्याला फ्रीमध्ये पोटॅश कसा उपलब्ध करून घ्यायचा. बघा मित्रांनो, ह्या खूप साऱ्या कंपन्याला मोठं करण्यापेक्षा आपण जर KMB नावाचे जे जीवाणू आपल्या शेतामध्ये टाकले, म्हणजे पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरिया जर आपण शेतामध्ये टाकला तर आपल्या शेतामध्ये खूप सारा पोटॅश पडून आहे. येणाऱ्या 10 वर्षामध्ये जर तुम्ही पोटॅश जमिनीत नाही टाकला तरी पुरेल एवढा पोटॅश आपल्या जमिनीमध्ये पडून आहे. जेव्हा जेव्हा तुम्ही रिपोर्ट काढता, जमिनीचं माती परीक्षण करता, तेव्हा तेव्हा तुम्हाला पोटॅशचं प्रमाण हे जास्त दिसतं. का दिसतं? कारण 80% पोटॅश जमिनीमध्ये पडून राहतो. आपण 10-20 वर्षापासून आपल्या जमिनीला पोटॅश टाकत आहेत, तो पोटॅश तसाच साठवून आहे. तो फिक्स झालेला पोटॅश जर तुम्हाला उपलब्ध करून द्यायचा असेल, पिकाला उपलब्ध करून द्यायचा असेल तर आपल्याला पोटॅश विरघळणारे जीवाणू टाकणं गरजेचं आहे. त्यामुळं पोटॅशच्या बॅगवर खर्च करण्यापेक्षा तुम्ही तुमच्या शेतामध्ये जीवाणू कल्चर सोडा, त्याचा फायदा नत्र, स्फुरद, पालाश या सगळ्या अन्नद्रव्याला उपलब्ध करण्यासाठी होणार आहे. इकडं PDM potash, MOP potash, SOP potash घेण्यापेक्षा तुम्ही डायरेक्ट जीवाणू कल्चर घ्या आणि जीवाणूमुळं आपल्या जमिनीची सुपीकतासुद्धा वाढेल आणि खर्चसुद्धा वाचेल. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्कीच कॉमेंट्स करून कळवा आणि हा व्हिडिओ 9-10 शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांचा पोटॅशवरला खर्च वाचेल आणि कमीत कमी खर्चामध्ये त्यांना पोटॅश उपलब्ध करता येईल. मित्रांनो, शेतकऱ्याच्या ज्ञानामध्ये भर पडावा यासाठी आम्ही एक कोर्स लॉन्च केला आहे, ज्याचं नाव आहे ट्रेन the farmer. या कोर्समध्ये आम्ही जीवाणू खते कशी वापरायची, जीवाणू खतेचे महत्त्व, त्याचबरोबर फर्टिलायझर खते, कोणते खते कोणत्या खतामध्ये मिक्स करू नये, कोणत्या खताचा काय उपयोग होतो, त्याचबरोबर मातीचं आरोग्य कसं जपायचं, वॉटर मॅनेजमेंट आणि सगळ्यात महत्त्वाचं फवारणी व्यवस्थापन याबद्दल जवळपास 6 तासाचा सविस्तर कोर्स आम्ही लॉन्च केलेला आहे. ज्या व्यक्तीला या कोर्सला जॉईन व्हायचे त्यांनी खाली दिलेल्या नंबरवर हाय करा, मी त्याला डिटेल पाठवेल. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्कीच कॉमेंट्स करून कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांच्या ग्रुपमध्ये पोहोचवा, जेणेकरून त्यांच्या ज्ञानामध्ये भर पडेल आणि त्यांचा पोटॅशवरला खर्च हा कमी होईल आणि पोटॅशबद्दल सखोल माहिती त्यांना मिळेल. So thank you, wish you wealth.